नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार 12 मे. आज दुपारनंतर व रात्रीला हे 4 जिल्हे वगळता संपूर्णच महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यात विजांसहित पाऊस होईल. तसेच नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात तुरळक काही भागात गारपीट होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. त्याचप्रमाणे विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात मेघगर्जना, वादळी वारे आणि विजांसहित पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान खात्याने या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. यामुळे नागरिकांनी पावसाच्या दरम्यान घराबाहेर जाणे टाळावे असा इशारा आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे.